नाही का? काल बघितलंय, सगळ्या पत्रकार मंडळींनी पाहिलंय, ज्यांना पराभव दिसायला लागले मग ते लागले चिडायला, लागले भांडणं काढायला. भांडणं आमच्याशी करू नका, आम्ही त्याच मातीतले आहोत आणि आम्हाला हे सगळं चांगलं जमतं. परंतु आम्ही पाच वर्षात अत्यंत संयमाने लोकांपर्यंत गेलो, लोकांसमोर वागलो आणि मला वाटतं हे त्याचं यश आहे की लोकांनी आम्हाला निवडून पुन्हा दिलं, कारण आम्ही संयम ठेवला. परंतु समोरच्यांनी सुद्धा संयम ठेवणं गरजेचं आहे. संयम त्यांनी ठेवला नाही तर बघा, ज्या भाषेत प्रश्न परीक्षेला विचारला जातो त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे, तरच मार्क मिळतात, अशा मताचा मी माणूस आहे. त्याच्यामुळं इथून पुढं आमची विनंती ही आहे की शांततेत सगळ्यांनी, आम्ही तर शांततेत घेणारच, कारण आम्ही विजयी झालोय, आम्हाला संयम चांगला माहिती आहे. पाच वर्ष सगळ्या नारायणगावकरांनी पाहिलं आहे आणि निश्चित स्वरूपात त्याच पद्धतीचं काम आता बुलेट ट्रेन येणार नारायणगावमध्ये, पण विकासाची येणार नाही का? हा, म्हणजे तुम्हाला आज हीच विनंती, तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांचं, माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं शे यश आहे. माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जीव ओतून हा काम केला आणि म्हणून खरं तर आजचं यश आम्हाला सगळ्यांना.